शिरपूर शहरातील मांडाशिवारातील कृष्णाविला येथील घरफोडी प्रकरणातील आरोपीला शिरपूर पोलिसांनी अटक करत सुमारे रुपये किमतीचे सोने चांदीचे दागिने जप्त केले पोलीस निरीक्षक परदेशी यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली नरेंद्र सीताराम निकम यांनी शिरपूर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती की पाच मार्च रोजी रात्री दहा ते सहा मार्च रोजी सकाळी साडेसातच्या दरम्यान ते कुटुंबासह विवाह समारंभासाठी बाहेरगावी असताना अज्ञात चोरट्यानं त्यांच्या घराचं एकोण ऐंशी हजार सहाशे त्यानंतर पोलीस उपनिरीक्षक हेमंत खैरनार हे पथकासह हनुमान जयंती निमित्त पेट्रोलिंग करत असताना शनी मंदिर परिसरात चोरीतील संशयित मुकेश भुवन सिंग वास्कले यास अटक करून मुद्देमाल जप्त केलाय पुढील तपास पोलीस करत आहेत शिरपूर शहर पोलीस स्टेशन येथे सी आर नंबर एकशे वीस पब्लिक दोन हजार पंचवीस बी एन एस तीनशे एकतीस चार आणि तीनशे पाच अन्वय दाखल होता दा सदर गुन्ह्यामध्ये नरेंद्र सीताराम निगम यांचे राहते घरातील एकोणऐंशी हजार सहाशे त्र्याहत्तर हजार रुपयाचा मुद्देमाल अज्ञात चोरट्यांनी चो चौर, चोरून नेल्याची तक्रार प्राप्त झाली होती सदरबाबत मान्य पोलीस अधीक्षक श्रीकांत निवरे साहेब अप्पर पोलीस अधीक्षक श्री किशोर काळेसाहेब एच डी पी ओ श्री सुनील गोसावी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली तपास करून सदर बाबत डी बी पथवा डी बी पथकाचे गोविंद कोळी तसेच सोबतचे डी बी स्टॅम्ब या यांना गोपनीय माहिती मिळाली सदर गोपनीय माहितीवर वर्कआउट करून एका आरोपीचा ताब्यात घेतलेला आहे व त्याच्याकडनं सुमारे साठ हजार चारशे छप्पन रुपयाचा मुद्देमाल ताब्यात घेण्यात आले आहे त्याच्यामध्ये छत्तीस हजार रुपयाचे पाच ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने त्याचप्रमाणे कान्यातील दोन ग्रॅम वजनाचे दागिने एक गॅ एक एक ग्रॅम वजनाचे पॅन्डल आणि अडीच भार वजनाचे चांदीचे जोडवे असे जप्त करण्यात आलेले आहे